आज पोहे, उपमा, शिरा या सगळ्यांना सुट्टी दिली आणि हा मस्त असा रव्यापासून बनणारा झटपट nashta बनवलाय. तुम्हाला देखील आवडेल का बघायला? तर चला इथं सुरुवात करूयात. तर बघा, पहिल्यांदा जे मिक्सरचं मोठं भांडं असतं की नाही, त्याच्यामध्ये मी एक वाटी इथं जाड रवा असतो की नाही तो घेतलेला आहे. बारीक रवा असला तरी देखील चालेल. आणि त्याच वाटीने ते पाऊण वाटी दही घेतलेलं आहे. तर आता हे दोन्ही जे मिश्रण आहे याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून मिक्सरला याचं असं बारीक अशी पेस्ट आपल्याला इथे तयार करून घ्यायची आहे. आता बघा, वाटल्यानंतर जर तुम्हाला आणखीन हे घट्ट वाटत असेल मिश्रण तर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी तुम्ही मिक्स करू शकताय. तर या पद्धतीने आपल्याला ढोशाला जी आपण कं हे करतो, पीठ तयार करतो, त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ इथे तयार करून घ्यायचं आहे. तर या पिठाला बघा आणखीन थोडीशी टेस्ट वाढवण्यासाठी मी इथं बारीक कट केलेली कोथिंबीर घातली आहे. तर तुम्हाला जर बघा हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये बारीक म्हणजे चेचलेली जी हिरवी मिरची असते ती किंवा आलं वगैरे बारीक कट करून देखील याच्यामध्ये तुम्ही घालू शकताय. मी इथे फक्त कोथिंबीरच घातलेली आहे आणि या पद्धतीनं हे असं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक पातळ अशी प्लेट घ्यायची पसरट आणि त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे पूर्ण. आता तेल लावून, तेल, तूप किंवा बटर काही तुम्ही लावू शकताय. मी ते तेल लावलेलं आहे. पूर्ण असं प्लेटला तेल पसरवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर जे आपण मगाशी हे तयार करून ठेवलेलं पीठ आहे ते या प्लेटवर टाकायचं आणि व्यवस्थित पूर्ण प्लेटला असं पसरवून घ्यायचं आहे. या पद्धतीने जसं मी व्हिडिओत दाखवलं आहे त्या पद्धतीने पूर्ण प्लेटला आपल्याला हे असं मिश्रण पसरवून घ्यायचं आहे. मिश्रण टाकताना थोडंसं पातळच टाका, म्हणजे ह्याच्या पाऱ्या ज्या असतात त्या खूप जाड होणार नाहीत, पातळ अशा तयार होतात. तर बघा, मी गॅसवर आहे की नाही एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये थोडं पाणी घातलं आहे आणि त्याच्यावरती ही मोदक मोदकाची जी चाळण असते ती ती इथे मी ठेवून घेतली आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती ही आपण मिश्रण टाकलेली प्लेट आहे बघा ती ठेवून घ्यायची आणि झाकण ठेवून ह्याला बरोबर दोन ते तीन मिनटं वाफवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटामध्ये छान आपली ही पारी तयार होते. तर बघा, ह्याच्यासाठी जो लागणारा जो मसाला आहे किंवा चटणी आहे ती इथे तयार करून घेऊयात. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ते सुकलेलं खोबरं आहे ते कट करून घेतलेलं आहे, बारीक कट करून. त्याच्यानंतर पांढरे तीळ आहे ते एक चमचा घेतलेले आहे. चवीनुसार मीठ घालायचे, हळद घालायची थोडीशी, जे घरगुती लाल तिखट आहे ते घालायचे, जिरं घालायचे, एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि पाणी न घालता असं जाडसर याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथं बघा दोन ते तीन मिनिटांमध्ये आपली ही पारी तयार झालेली आहे. हात लावून बघितलं तर बघा चिकटत नाही, म्हणजे ही व्यवस्थित तयार झालेली आहे. तर काय करायचं, सुरुवातीला ह्याची जे कडा आहे त्या प्लेटच्या त्या चाकूच्या साहाय्याने मोकळ्या करायच्या आणि अशी ही आपली पारी याची अलगद अशी काढून घ्यायची. तर पारी बघा ताटावर टाकताना उलटी जी साईड आहे ती वर करायची आणि सवशी साईड आहे ती खाली करायची आणि या पद्धतीने खाली इथे ताटावर व्यवस्थित पसरवून घ्यायची आणि चाकूच्या साहाय्याने ह्याला अशा व्य व्यवस्थित असे कट मारून घ्यायचे. नंतरनी जो आपण मगाशी तयार केलेली चटणी होती पाणी न घालता ती सुकी चटणी याच्यावर व्यवस्थित हातरायची आणि त्याच्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर आहे ती देखील व्यवस्थित टाकून घ्यायची आणि या पद्धतीने याच्या घट्ट अशा सुरळ्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत.
तर या पद्धतीने बाकीच्या सगळ्या सुरळ्या मी इथं तयार करून घेतलेल्या आहेत. किती छान दिसतात ते की नाही सांगा बरं, रंगी बेरंगी अशा मस्त वाटतात ते की नाही. बघता क्षणी असं वाटते की पट करून खावावी. तर इथे बाकीच्या ज्या सुरळ्या आहेत त्या मी ते तयार करून घेतल्यात आणि हे थोडंसं टाईम लागत होतं हे करायला, म्हणून माझी मुलगी मला म्हणायला लागली, आई आणखीन एक सोपी पद्धत मी सांगते ज्याच्याने पटपट होईल. तर काय करायचं, मगाशी जसं आपण ती पारी हातरली तसं सेम उलटी पारी ताटावर हातरून घ्यायची आणि हा मसाला परत एकदा व्यवस्थित पसरवून बारीक कट केलेली कोथिंबीर हंतरून घ्यायची. आणि मग असे आपण जसे कट मारले बघा, ते कट न मारता डायरेक्ट ही जी पारी आहे ती व्यवस्थित अशी घट्ट गोल गुंडाळून घ्यायची, म्हणजे कट नंतरनी लास्टला याला आपल्याला मारायचे. आता बघा, तर या पद्धतीने व्यवस्थित आपली ही सुरळी तयार करून झाली की मग शेवटला ह्याचे कडेच्या दोन किनारी आहेत त्या कट करून घ्यायच्या आणि नंतरनी आपल्याला जी साईज पाहिजे त्या साईजमध्ये हे व्यवस्थित असं कट करून घ्यायचे. तर इथे बघा या पद्धतीने आम्ही सगळ्या पाऱ्या इथे तयार करून घेतल्यात. तर आता ह्याच्यावर आपल्याला फोडणी घालायची आहे, त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये थोडंसं तेल घेतलंय, त्याच्यामध्ये मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडली की नंतर आणि मग जिरे टाकलेत आणि नंतर पांढरे तीळ थोडेसे टाकले आणि ही फोडणी या सुरळ्यांवर टाकून घ्यायची. तर तयार झाली आपली मस्त अशा खमंग रव्यांच्या सुरळ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि subscribe.